आज आई वडील नाही आहेत, मात्र ते असायला पाहिजे होते. हा प्रश्न विचारणं मला थोडंसं अपराधिक वाटतंय, तरीसुद्धा विचारतो की कसं वाटलं असतं त्यांना, किंवा मग तुमची आज काय भावना आहे?
भावना म्हणजे मला पण मग वडिलांचं असं म्हणणं होतं की बाबा दहावी बारावी झाल्यानंतर लग्न करून टाकायचं, की मुलींना जास्त शिकू द्यायचं नाही, असं अशातले विचार होते वडिलांचे थोडे.
हम्म, हम्म. हम्म.
आम म्हणजे मुलीचं वाटोळं आपणच केलं, आपणच लग्न लावून दिलं, त्याच्यामुळं ती तिचा रिझल्ट आला नाही, काय नाही.
हम्म.
तिला असं वाटायचं की बाबा गावातल्या मुलींचे रिझल्ट आले तिच्याबरोबरच्या, तिचं बी आज रिझल्ट असतं जर तिचं लग्न लावून दिलं नसतं तर.
हम्म, हम्म.
जेवढी धडपड केली, एवढी मेहनत केली, बाबा तेच आपल्यासोबत नाही, तेच ऐकायला नाही, कौतुक करायला नाही, तर मग काय फायदा रिझल्ट येऊन, असं वाटलं वाटत होतं मला आज.
हम्म.
शेवटी नाविलाज झाला होता नंतर. मग लॉकडाऊनमध्ये त्यांचं अचानकच निधन झालं.
जी.
त्याच्यानंतर मी मला परवाच्या दिवशीपासून माहिती होतं की बाबा जनरल मेरिट लिस्ट पडणार आहे, पण मला त्याची एवढी उत्सुकताच नव्हती की काय फायदा ना. म्हणजे झालं सात आठ महिने झालं आईचं अचानक ॲक्सिडेंट झाल्यामुळं त्यांनी आमच्या सोबत नाही आहेत आता.
मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. वेळ काय आहे, पाठीमागं बॅकग्राऊंड काय आहे, चेहरे कोण आहेत, कपडे काय, काहीच नाही. बॅकग्राऊंडला महत्त्व नाही, इथं चेहऱ्याला आणि माणसाला महत्त्व आहे. अलीकडच्या काळामध्ये शिक्षण फार महत्त्वाचं झालेलं आहे आणि शिक्षणाशिवाय पर्यायच उरत नाही. शिक्षणाशिवाय कुठलाही लढा लढला जाऊच शकत नाही, हे अधोरेखित आहे, काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. गोरगरीब लेकरांना शाळा शिकताच येत नाहीत अशी सध्याची परिस्थिती आहे. फार महागडं शिक्षण, त्या ठिकाणी फार मोठमोठ्या संस्थांमध्ये क्लासेस आणि त्याचं ओझं भार आईवडिलांवर आणि आईवडिलांना या सगळ्या गोष्टी उचलण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतात. आईवडिलांचं छत्र हरवल्यानंतर कशा प्रकारे अडचणीमधून वाट मोकळी करत यशाचं शिखर गाठण्याचं जे काही उदाहरण आहे ते मी तुम्हाला आज देणार आहे. माझ्यासोबत शारदा राऊत आहेत. सिल्लोड तालुक्यातील अत्यंत छोटंसं दीडगाव नावाचं गाव आणि त्या गावामध्ये जवळजवळ दहा अधिकारी आहेत. त्यांच्यामध्ये कालचा जो एम पी एस सीचा निकाल लागला त्या निकालामध्ये शारदा राऊत यांचा सुद्धा नंबर लागला. शारदा राऊत माझ्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की हा सगळा कठीण परिश्रम किंवा मग हा मार्ग कसा होता आणि त्यातून मार्ग काढत त्यांनी कशा प्रकारे यश संपादन केलं. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे ताई. काय तुम्हाला या सगळ्या गोष्टी जाणवलेल्या आहेत आणि कसं तुम्हाला सुचलंय, म्हणजे काय यशाचा मार्ग आहे हा मराठी महाराष्ट्र आणि तमाम महाराष्ट्रातील लोकांना कळलं पाहिजे की तुम्ही हे सगळं कसं शक्य केलंय. विवाहित आहात, आईवडिलांचे छत्र हरवलं आणि ह्या सगळ्या गोष्टीमधून मार्ग काढत तुम्हाला कालचा एम पी एस सीचा निकाल जिंकता आलेला आहे. काय रहस्य आहे त्याचं?
त्याच्यामध्ये म्हणजे मी पहिले शाळेमध्ये असतानाच म्हणजे सरांनी मला गायडन्स केलं होतं, धन्वे सरांनी जिल्हा परिषदमध्ये असताना की बाबा तू अभ्यास करू शकतेस, तू हुशार आहेस, असं आहे तसं आहे.
जी. हम्म. हम्म.
पण मग वडिलांचं असं म्हणणं होतं की बाबा दहावी बारावी झाल्यानंतर लग्न करून टाकायचं, की मुलींना जास्त शिकू द्यायचं नाही, असं अशातले विचार होते वडिलांचे थोडेसे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण आई पाठीमागं खंबीर होती, आई थोडीशी सुशिक्षित होती, तर आईनं खूप सपोर्ट केला.
जी.
पण मग एक वेळ अशी आली की वडिलांनी आईचं पण ऐकलं नाही आणि लग्न म्हणजे असं माझ्याकडे असा पर्याय होता की मला लग्न करण्याशिवाय पर्यायच नव्हता दुसरा. मग मी तेच ऑप्शन चूज केलं की बाबा की ठीक आहे, आपण कधी अभ्यास करू शकतो, लग्न झाल्यावर सुद्धा अभ्यास करू शकतो.
जी. हम्म.
मग मी लग्न केलं आणि तिथून पुढं मला थोडा त्रास झाला, पण मग मी माझी आई मला प्रत्येक वेळेस सपोर्ट करायची की तू खचू नको, मी तुझ्यासोबत आहे, तू खचू नको, मी तुझ्यासोबत आहे, मी तुला प्रत्येक वेळेस साथ देईल.
जी. हम्म. हम्म. हम्म.
आणि ती मला खूप सपोर्ट सिस्टीम होती माझी खूप मोठी जास्त. त्याच्यानंतर माझ्या वडिलांना पण वाटायचं नंतर की लग्न झाल्यानंतर की नाही बाबा मुलीला शिकू दिलं असतं तर परवडलं असतं, पण शेवटी नाविलाज झाला होता नंतर. मग लॉकडाऊनमध्ये त्यांचं अचानकच निधन झालं.
जी.
त्याच्यानंतर खूप जास्त टेन्शनमध्ये आले होते मी, मला काहीच कळ म्हणजे काय करावं ते सुचत नव्हतं.
हम्म.
मग मी जवळपास एम पी एस सी सोडली होती आणि म्हणजे तिकडंच घरीच राहत होते गावाकडे.
जी.
मग त्याच्यानंतर एस टी आयची ॲड पडली एकवीसची, तर मी त्याच्यासाठी दोन महिन्यासाठी अभ्यास करायला आले होते.
हम्म. हम्म.
मग अभ्यास केला, त्याच्यामध्ये माझा प्रीचा रिझल्ट येऊन गेला आणि मेन्स माझी दोन तीन मार्कांनी गेली होती तेव्हा.
हम्म, हम्म.
तेव्हा पण माझ्या आईने म्हणजे जेव्हा रिझल्ट गेला तेव्हा माझ्या आईने फोन करून म्हणजे खूप सपोर्ट केला की बाबा ठीक आहे गेला रिझल्ट, तू पुढ पुढं तयारी चालू ठेव, मी तुला सपोर्ट समजा करेल, तू तुझं पण खूप हुशार आहेस, करू शकतेस, पण मग तू हारू नको आणि हार मानू नको, मी तुला सपोर्ट करेल म्हणून.
जी. हम्म.
मग मी म्हणलं ठीक आहे. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त माझ्या आईने जास्त टेन्शन घेतलं होतं की बाबा रिझल्ट गेला, आम म्हणजे मुलीचं वाटोळं आपणच केलं, आपणच लग्न लावून दिलं, त्याच्यामुळं ती तिचा रिझल्ट आला नाही काय नाही.
जी. हम्म.
तिला असं वाटायचं की बाबा गावातल्या मुलींची रिझल्ट आले तिच्याबरोबरच्या, तिचा बी आज रिझल्ट असता जर तिचं लग्न लावून दिलं नसतं तर.
हम्म, हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर मी परत रिझल्ट गेल्यानंतर परत इकडं अभ्यास करायला आले आणि तेवीसची ॲड आली होती त्याच्यामध्ये.
हम्म.
मग त्याच्यामध्ये टॅक्सचा आणि क्लर्कचा प्रीचा निकाल बसला, पण टॅक्स मेन्स गेली माझी दोन तीन मार्कांनी आणि आता क्लर्कमध्ये सिलेक्शन झाले.
जी. हम्म. काय रहस्य आहे? म्हणजे आम्ही पाहिलंय की अलीकडच्या काळामध्ये फार महागडे क्लासेस लावावे लागतात. पुण्या मुंबईसारखं शहर म्हणजे आम्ही लातूर पॅटर्न पाहतो, पुण्या मुंबई. मग जर तुम्हाला चांगला अधिकारीच व्हायचं असेल तर पुण्याला जावं लागतं किंवा मग लातूरला जावं लागतं, की तिथं उच्च दर्जाचं शिक्षण मिळतं. लाखो रुपये खर्च करून त्या ठिकाणी तुम्हाला क्लासेस लावावे लागतात. तुम्ही कुठल्या क्लासेसमध्ये होतात, कसं शक्य झालं आहे सगळं?
मी पहिले इथं इनलाईट क्लासेस म्हणून पाटील सरांचे होते ना, त्यांचे क्लासेस लावले होते आम्ही गावातल्या मैत्रिणींनी.
हं. जी.
मग ते क्लासेस संपल्यानंतर मग आम्ही मा माझं लग्न झाल्यानंतर मी सोडून दिलं होतं की बाबा आता काही होत नाही, असं नाही तसं नाही.
हं, हं. हं. हं.
मग लग्न केल्यानंतर सोडल्यानंतर मग एकवीसच्या म्हणजे मला मी तिकडं जेव्हा गावाकडं लावू लागले तेव्हा मला असं वाटू लागलं की मी याच्यासाठी म्हणजे नाहीच आहे माझा जन्म की बाबा वैवाहिक जीवन जगायचं किंवा घरकाम करायचे, हे करायचं ते करायचं.
हं. जी.
माझी अशी घुटण होत होती त्याच्यामध्ये की बाबा मी हे करूच शकत नाही, मला अभ्यासच करायचा आहे, मी त्याच्यासाठीच बनलेली.
हं, हं.
मग मी घरच्यांना म्हणजे समजावून सांगितलं सगळ्या गोष्टी की बाबा नाही मला अभ्यासच करायचा आहे, मी त्याच्याशिवाय हेच करू शकत नाही. मग घरच्यांनी पण म्हटलं ठीक आहे, तुझ्याकडून होत असेल तर तू जाऊ शकतेस.
हं.
त्यांनी पण मला घरच्यांनी सपोर्ट केला.
सपोर्ट केला.
हो.
हं, हं, हं.
मग मी इथं आले.
किती काळ लागलाय हे तुम्हाला यश संपादन करायला एस टी I?
पण तसं धरसोड करत म्हणल्यावर तरी बरं सात आठ वर्ष तरी गेलेच माझे त्याच्यामध्ये.
खरंच क्लासेस लागतात का? कुणीतरी क्लास केल्याशिवाय अधिकारी होऊच शकत नाही, तुम्हाला कुणीतरी शिकवणारं असलंच पाहिजे, तुम्ही स्वतःहून काय करू शकता असं?
नाही, गायडन्स जर प्रॉपर असलं ना, म्हणजे सांगणारे आजूबाजूचे की बाबा हे कर व्यवस्थित ते कर, ह्या गोष्टी जर सांगणारं असलं किंवा एक्सपिरियन्स जर जास्त आहे त्यांनी जर सांगितलं बाबा हेच कर तेच कर, तर मग क्लास लावण्याची काही गरज नाही असं मला वाटतं.
हं. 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 चुका होतात का माणसाकडून की चुकातच चुका सुधारायला कोणी असेल असावं लागतं का की हे तुम्ही चुकलायत, ही तर थोडी दुरुस्त कर, असं असतं का?
हो, चुका खूप होतात. हां. हो. हां.
लागतं का कोणी करायला लागतं?
हो. म्हणजे ज्यांना जास्त एक्सपिरियन्स आहे आजूबाजूला, आता बऱ्याच जणांचे रिझल्ट येतात किंवा मेन्स देतात बरेच जण, त्यांचा एक्सपिरियन्स असतो खूप, त्यांना विचारून सगळ्या गोष्टी करून.
हं. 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 हं.
तसंच म्हणजे एकटं माणूस, ही फील्ड अशी की एकटं तुम्ही सक्सेस होऊच नाही शकत, म्हणजे होतात तसं काही नाही, पण मग मोस्ट ऑफ the पाहिजेच गायडन्स.
हं, हं, हं. मग तुम्हाला कुणीतरी सांगणारं गरजेचं आहे की बुवा हा मार्ग तुमच्यासाठी चांगला आहे.
हो.
मग याच्यानंतर भविष्यामध्ये काय आहे, पुढे भविष्यात कसं शक्य आहे, पुन्हा आणखी काही पुढे जायची इच्छा आहे का इथंच थांबायचा?
हो, म्हणजे याच्यावर तर नाही अजून तयारी करायची आहे पुढे, बघू आता.
हं, हं, हं. मग आर्थिक कसं केलंय तुम्ही आतापर्यंत, हे कसं शक्य झालंय तुम्हाला? घर कुटुंब चालवायचं होतं, काही पारंपरिक गोष्टी तुम्हाला निभावायच्या होत्या, एक पत्नी म्हणून, आई म्हणून, काय असेल ते कसं शक्य म्हणजे याच्यातून वेळ काढून कसं मिळालं तुम्हाला? म्हणजे आमच्या प्रेक्षकांना कळलं पाहिजे की किती दिवसांमध्ये हा कालावधी, तुम्हाला आठ तासांमधून अभ्यासासाठी किती वेळ द्यायचा आहे, कसं शक्य आहे, तुम्ही कसं केलं हे सगळं?
म्हणजे मी जेव्हा इथं अभ्यासाला यायची का तेव्हा म्हणजे आम्ही इथून आता गावाकडं पण जायची, सगळा काही कार्यक्रम असला काय झालं गावाकडं पण राहायची, पण इथं आल्यावर इथं मग डायरेक्ट प्रॉपर अभ्यासच, मग इकडचं तिकडं म्हणजे काहीच विचार नाही दुसरा असं.
हं. हं. अलीकडच्या काळामध्ये मला असं वाटतं की काही विद्यार्थी आमच्याशी चर्चा करतात तेव्हा काही प्रश्नपत्रिका बघून ते वाचतात की हे हे प्रश्न मागच्या प्रश्न परीक्षेत आले होते आणि ते पुढे आपण पास केले पाहिजेत.
हां.
असंच करावं लागतं का सगळा सोबत अभ्यास करावा लागतो, काय करावं असतं?
आणि आधी क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करून आणि मगच अभ्यास करायला.
सोडवायचे, कुठले प्रश्न येतात ह्याच्यावर अवलंबून असतं ते सगळं, सगळा अभ्यास करायची गरज नाही.
हां, क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करून, क्वेश्चन पेपर वाचून की बाबा कोणत्या टाईपचे प्रश्न येतात, कोणता अभ्यास करायचा असतो, हे सगळं करूनच पुढचं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. तुमची जे सिलेक्शन झालंय कुठल्या पदावर असणार आहे तुम्ही, काय तुमच्याकडे पद असणार आहे?
ते आता अजून ठरलेलं नाही. आता डिपार्टमेंट आपल्याला करायचे, प्रेफरन्स द्यायचा आहे, त्याच्यानुसार आपल्या मेरिटनुसार मार्कानुसार देतील ते आता काय तर.
जी. हम्म. आज आई वडील नाही आहेत, मात्र ते असायला पाहिजे होते. म्हणजे हा प्रश्न विचारणं मला थोडंसं अपराधिक वाटतंय, तरी सुद्धा विचारतो की कसं वाटलं असतं त्यांना, किंवा मग तुमची आज काय भावना आहे?
भावना म्हणजे मला रिझल्टचा असं काही विशेष वाटलंच नाही की काल आला की आपण मेरिटमध्ये बसलो का काय.
हम्म.
मला मी मला परवाच्या दिवशीपासून माहिती होतं की बाबा जनरल मेरिट लिस्ट पडणार आहे, पण मला त्याची एवढी उत्सुकताच नव्हती की काय फायदा ना. म्हणजे झालं सात आठ महिने झालं आईचं अचानक ॲक्सिडेंट झाल्यामुळं त्यांनी आमच्या सोबत नाही आहेत आता. पण असं वाटलंच नाही मला की बाबा काही विशेष घडणार आहे म्हणून रिझल्ट येऊन आपल्या जीवनामध्ये, कारण की ज्यांच्यासाठी करायचं हां ज्यांच्यासाठी करायचं होतं तेच बघायला राहिले नाही, तर मग ग बाबा येऊन काय फायदा असं वाटत होतं.
म्हणजे हा आनंद ऐकायला कोणी म्हणजे जे जवळचं होतं ते नाही आहे, म्हणजे फार काही विशेष नाही, म्हणजे ज्यांच्यासाठी करायचं होतं, जे ऐकायला हवे होते ते नाही आहेत म्हणून.
हो, जेवढी धडपड केली, एवढी मेहनत केली बाबा, तेच आपल्यासोबत नाही, तेच ऐकायला नाही, कौतुक करायला नाही, तर मग काय फायदा रिझल्ट येऊन असं वाटलं वाटत होतं मला आज.
हम्म. म्हणजे तुम्हाला एक आदर्श म्हणून ठेवला जाऊ शकतो महाराष्ट्रामध्ये. अलीकडच्या काळामध्ये अनेक लोक असे आहेत की गुन्हेगारीकडे वळलेले आहेत, मग नोकऱ्या नसल्यामुळं, बेरोजगारीमुळं, किंवा मग अनेक काही अशा अडचणी आहेत, मग कौटुंबिक आहेत, वैवाहिक आहेत, या अडचणीमुळे गुन्हेगारीकडे वळलेले आहेत. तुमच्याकडून महाराष्ट्राला आदर्श मिळू शकतो की कुठल्याही प्रकारचा आईवडिलांचं छत्र नसताना, कुठल्याही प्रकारचा महागडा पुण्या मुंबईचा क्लास तुमच्याकडे नसताना तुम्ही एक चांगला पल्ला गाठलेला आहे आणि इथून पुढे जायची तुम्ही जी आहे ते भूमिका घेतलेली आहे आणि या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही आत्ताच उल्लेख केला बोलत असताना की मी जे यश संपादन केलेलं आहे त्यासाठी ज्यांच्यासाठी केलं किंवा मग ज्यांची इच्छा होती त्याची पूर्ण करण्यासाठी ते आत्ता नाही आहेत, म्हणून काही विशेष वाटत नाही आहे. म्हणजे आम्ही तमाम महाराष्ट्रातील लोक आपल्यासोबत आहोत, तुमच्यासोबत आहोत, तुमच्या दुःखातही सहभागी आहोत आणि सुखातही आहोत. तर महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगाल की काय केलं पाहिजे की या सगळ्या गोष्टीमध्ये? तुम्हाला शेवटचा हा प्रश्न आहे की काय केलं पाहिजे म्हणून तुम्हाला भविष्यामध्ये पुढे जाता येईल, मग इतर विद्यार्थ्यांना काय संदेश असेल तुमच्या महाराष्ट्रातल्या?
म्हणजे असं काही नाही की एम पी एस सी म्हणजे करणं म्हणजे सगळी काही गोष्ट आहे. म्हणजे आपल्या प्रत्येकाकडं आपलं आपलं एक वेगळं स्किल असते बाबा, कोणी कशामध्ये परफेक्ट असतं, कोणी कशामध्ये. तर मग असं काही नाही की समजा एक जण जर एम पी एस सीमध्ये चालला तर सगळे एम पी एस सीमध्ये, किंवा एक जण इंजिनिअरिंगमध्ये चालला तर सगळे इंजिनिअरिंग, असं नाही, काही नाही आहे.
हम्म. हम्म.
आपली स्किल काय त्याच्यानुसार आपण आपण स्वतःला ओळखू ओळखू शकतो.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जायचं तुम्ही तिथे गेलं पाहिजे.
हां हां असं की हां आता स्वतःला तेवढं थोडं ओळखता आलं पाहिजे की बाबा आपण काय करू शकतो, कशामध्ये हे करू शकतो.
कोणीतरी सांगतंय, कोणीतरी प्रोत्साहित देतं, मग तिथे जायची आवश्यकता नाही.
आता मला बाकीच्या याच्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नव्हता. म- म्हणजे मी जेव्हा गावाकडे राहायची तेव्हा मी म्हणायची की मला याच्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही, मला अभ्यासच करायचा आहे, मी त्याच्यातच काहीतरी करू शकते.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मी
मग आपला स्पर्धक काय करतोय म्हणून आपण त्याच्यासोबत जायचं असं नाही आहे, आपल्याला जे आवडेल त्यामध्ये जायला पाहिजे.
हां, असं काही नाही. आपण हां, आपल्याला कशामध्ये इंटरेस्ट आहे किंवा आपण काय करू शकतो, आपली म्हणजे काय कॅपेबिलिटी आहे त्याच्यानुसार करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
असं काही नाही की बाबा बाकीचे सगळे करतायत म्हणून आपण त्याच गोष्टी करायला पाहिजे म्हणून.
जी, खूप खूप आभार तुमचे. आणि आजचे जे तुमचं सिलेक्शन आहे, तुमची जी निवड आहे त्यासाठी मराठी महाराष्ट्राच्या वतीनं तमाम प्रेक्षकांच्या वतीनं तुमचे अभिनंदन आहे. पुढील कार्यासाठी शुभेच्छा आहेत. आणि खास सॅल्यूट तुम्हाला यासाठी आहे की आईवडिलांचं छत्र हलवलेलं असताना सुद्धा तुम्ही फार परिश्रम करून या यशापर्यंत पोहोचलेला आहे. पुढे जायची तुम्ही धमक ठेवलेली आहे. आणि महाराष्ट्रातल्या आणि मराठी महाराष्ट्राच्या तमाम प्रेक्षकांना या ठिकाणी मी एक आदर्श घेण्यासारखा हा इंटरव्ह्यू होता असं मी या ठिकाणी मानतो. म्हणजे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की काय आमची वेशभूषा किंवा मग काय बॅकग्राऊंड, कोणतं ठिकाण, रात्री वेळ, काहीच नाही, याला काही महत्त्व नाही. याच्यामध्ये असणारा चेहरा याला महत्त्व आहे. की सुरुवातीला त्यांनी सांगितलं की माझ्यासोबत जे असायला हवे होते ते आज नाही आहेत, मात्र तरीसुद्धा यश संपादन केलेलं आहे. या यशाचं अजिबात कौतुक नाही. आज दुःखाच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये ते आहेत आणि असं त्यांनी बोलत असताना सांगितलं. मात्र कुठल्याही प्रकारची हाल सोडली नाही. आईवडिलांचा प्रश्न जो आहे तो मार्गी लावायचं काम, कुटुंबांचा आधार संपल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी केल्यात आणि खरंच महाराष्ट्रावर या निकालाचा आणि या चेहऱ्याचा फार आदर्श राहील अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. आणि मराठी महाराष्ट्र एकमेव उद्देश आहे की महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना आणि होतकरू विद्यार्थ्यांना त्यांच्यापर्यंत कशा प्रकारे ज्ञान मिळेल किंवा मग त्यांना कशा प्रकारचे आदर्श व्यक्तिमत्व त्यांच्यापर्यंत पोहोचवता येतील, हा मराठी महाराष्ट्र आजच्या इंटरव्ह्यूमधला सुद्धा हेतू होता. पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, मराठी महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.